CREDAI M C H I Kalyan Dombivli unit गेली बारा वर्षे लोकांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी आठ फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत तेरावे प्रॉपर्टी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे, ज्यामुळे प्रत्येक घर खरेदीदाराला आपल्या पसंतीचे घर आपल्याला हवं असलेल्या ठिकाणी घेण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करणार आहेत. सदर प्रदर्शनात कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शहापूर ते ठाणा शिळफाटा रोड परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे बघण्याची संधी कल्याण डोंबिवलीकरांना मिळणार आहे. फक्त सोळा लाखांपासून सुरू होणारी आणि एक करोडपर्यंत घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. बजेटमध्ये बसतील आणि सर्वांना परवडतील अशी मनाजोगी घरे घेण्याचा प्रयत्न क्रेडाई M C H I Kalyan Dombivli युनिटच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आहे. चाळीसहून अधिक विकासक, दीडशेहून अधिक प्रोजेक्ट एका छताखाली बघता येणार आहे. गेल्या अनेक वर्षांचा अंदाज बघता पंचवीस हजारहून अधिक नागरिक भेट देतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यावर्षी स्पॉट बुकिंग डिस्काउंट तर आहेच, तसेच प्रत्येक तासाला एक लकी ड्रॉ देखील काढला जाणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री शमिता शेट्टी भेट देणार आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच अधिकारी आणि अन्य मान्यवर देखील प्रदर्शनाला भेट देणार आहेत. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai लाईव्ह, कल्याण.
डोंबिवली क्षेत्रामध्ये क्रेडाई M C H I Kalyan Dombivli unit जे आहे ते तेरावं एक्झिबिशन यावर्षी आम्ही करतो आहे. गेली बारा वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रदर्शनाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही हे सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली सुधारत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर, खूप मोठ्या प्रमाणावर कामं सरकारची चालू आहेत आणि आम्ही ग्राहकाला एक वेगळ्या प्रकारचं आवाहन करतो आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आल्यामुळे आपण कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेतलं पाहिजे. या ठिकाणी परवडणारी घरे आहेत. जे मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय पंतप्रधान साहेब यांचं उद्दिष्ट आहे की परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजेत आणि कल्याण डोंबिवली हे असं शहर आहे की ते परवडणारी घरंच लोकांना दिली जातात आणि जास्तीत जास्त प्रकल्प कल्याण डोंबिवली सुरू असल्यामुळे लोकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये घर घ्यावं ही आमच्या एम सी एच I क्रेडाईच्या वतीने आम्ही ग्राहकांना विनंती करतो.
नागरी वस्ती वाढत आहेत, परंतु त्या पद्धतीने जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा पाण्याचा जो मूलभूत प्रश्न आहे तो कशा प्रकारे सुटणार आहे आणि या काही समस्या पुढे भेडसावतील?
पाण्याच्या व इतर सुविधांबाबत सुद्धा आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि इतर मान्यवर जे आहेत त्यांच्याकडे वेळोवेळी याबाबतची आम्ही सूचना केलेली आहे, त्यांच्याकडे निवेदनं दिलेली आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येत्या काही काळामध्ये या सर्व गोष्टी सुरळीत पार पडतील.
शहरात अनधिकृत बांधकामांचा प्रश्न आहे सध्या. रेराबाबत महापालिकेने कारवाई सुरू केली.
मात्र ज्या इमारती आहेत, ज्या इमारती त्यावेळेला डिक्लेअर केलेल्या त्यावर अजूनही कारवाई त्यांनी केलेली नाही आहे महापालिकेने.
अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं असं आमचं जाहीर मागणी आहे, जे चुकीचं काम करतायत त्यांना.
शहरात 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 अनधिकृत अनधिकृत बांधकामांचा आजही प्रश्न तसाच कायम आहे. तर संघटना म्हणून आपण काय याबाबत आपली भूमिका असेल?
नवीन आयुक्तांसमोर आम्ही याबाबतची चर्चा झालेली आहे आणि आजही आमची त्यांच्यासोबत भेट आहे. जे ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत आहेत तिथला स्थानिक पदा जो कोणी अधिकारी आहे त्याला जबाबदार धरून त्याला कारवाई करावी अशी मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत.
तुमची भूमिका काय आहे संघटना?
आमची भूमिका तीच आहे की अनधिकृत बांधकामं शहरामध्ये झाली नाही पाहिजे. दीडशे प्रकल्प या ठिकाणी येणार आहेत आणि शंभर विकासक जवळजवळ असणार आहेत.